नमस्कार, मी Baramati तालुक्यात लोणी भापकर गावात आहे आणि इथे हा सगळा ग्रुप हा एक वेब सिरीज करतो. इथे वेब सिरीजचं नाव सांगा, हे बाजूला ठेवा.
गावची हवा.
हा?
आमच्या वेब सिरीजचं नाव गावची हवा.
गावची हवा. तुमचं नाव काय?
प्रणव गोलांडे. माझं नाव प्रणव गोलांडे.
तुझं नाव सांग.
राजेंद्र अप्पा कडाळे.
आदित्य विजय गोलांडे.
मी अविनाश बनसोडे, सरपंचाची भूमिका करतो.
मतीन तांबोळी, मी यशवंतरावची भूमिका करतो.
मयूर शेळके, मंग्याची भूमिका करतो.
अन्सार तांबोळी आणि
सचिन कडाळे.
अब्बास तांबोळी, भंगारवाल्याची भूमिका करतो.
राजेंद्र शिवराम कडाळे, आप्पासाहेबांची भूमिका.
मी दिगंबर बारोकर, मी कॉमेडीची.
म्हणजे कॉमेडी आहे आणि हे ओरिजिनल सरपंच आहेत, हे ऍक्टिंग करतात, हे ओरिजिनल आहे.
हो ताई, त्यांचे मिसेस पण आता उपसरपंच होणार आहेत.
सिरियलची सिरियल मध्ये काय आहे थोडीशी माहिती द्या ना. आणि कशी बघायची, कुठे बघायची? मी एपिसोड बघणार आहे, त्याच्यामुळे मी सांगत आहे.
प्रणव फिल्म्स प्रोडक्शन ह्या चॅनलच्या नावाखाली आम्ही गावची हवा फिल्म्स प्रोडक्शन.
प्रणव आम्ही का- कुठे जायचं, काय करायचं?
युट्यूबला गेल्यानंतर
युट्यूबला जायचं. हा.
गावची हवा केली तरी.
अच्छा, युट्यूबला जायचं. ओके, आता युट्यूबला गेले मी, आता काय करायचं? ते हिरो बघ.
गावची हवा सर्च करा.
गाव
गावची हवा.
गावची हवा आहे, आलं. गावची हवा फुल एपी. अरे इकडे, अरे हे दिसले ना कॉमेडी, हेच का बघा, हे बघा, एकविसावा एपिसोड.
शेतकऱ्यांवरती केलं.
आतापर्यंत आम्ही बावीस भाग झाले.
हेच का बघा, अरे अरे हे बघा, अरे अरे हे बघा, हाच ना अठ्ठावीस मिनिटाचा एक एपिसोड का? अरे वा.
आणि ताई आमचं सगळं हे मोबाईलवर चाललंय.
हे का? गावची हवा, प्रणव भैया, हे हे अरे वा वा, अष्टविनायक, वा वा. संपूर्ण भाग नंबर एकवीस, भंगार.
किती खर्च त्याचा कॅमेऱ्याचा?
वा वा, हे
किती?
हा, साधारण दीड लाख रुपये आपल्याला कॅमेरा लागतील, पण आता पण बावीस भाग आम्ही आहे ना मोबाईलवर शूट वर्क केलं.
हाच आपला episode. अरे मोबाईलवर शूट करून करता.
चालतंय, पुढल्या महिन्यात
आणि अं, आम्ही प्रत्येक भागात एक सामाजिक विषय घेतो आणि विनोदाच्या माध्यमातून त्या सामाजिक विषयाला
हो, ताई. ताई.
एकच.
सामाजिक विषयाला आम्ही मार्गी लावतो.
अच्छा, म्हणजे एक सामाजिक विषय घ्यायचा.
विषय हा.
आताचा जे विषय घेतलाय ना, शेतकऱ्यांना जी three phase light,
three phase light फक्त रात्रीची देतात, बाकीच्यांना थ्री फेज लाईट असते दिवसा आणि शेतकरी सहा रात्रीचं भिजवाय जाणार.
हा. हो, संभाजी होळकर, मगाशी आपण मगाशी आम्ही हाच प्रश्न विचार केला.
आम्ही
नाही का वनिता ताई?
पळशीमध्ये पळशीमध्ये.
म्हणजे
पळशीमध्ये आठवतं ना थ्री फेज?
ताई, आम्ही काल
हे बघा, यांनी एपिसोड केलाय की थ्री फेज लाईट रात्री आणि दिवस.
शेतकऱ्यांनाच फक्त थ्री फेज लाईट रात्रीची असते.
मगाशी नाही का आपल्याला आपण हाच विषय पण आठवतं?
पळशी पळशी
त्याच्यावरती काय दाखवले, गरीब शेतकऱ्याचा वाढदिवस आहे मुलाचा, गरीब शेतकऱ्याचा.
त्याच्यामुळं साप चावला नाही
आता सांगू नको, मी बघते, सगळ्यांना बघू द्या.
आणि काय ताई,
सिक्रेट ठेव, एवढ्या वेळात कट कर.
नाही मग.
आता ह्यांना कॅमेरा वगैरे द्यायचा आहे ना, तर आपल्याला पंधरा वित्त आयोगातनं तरतूद करून, पंधरा वित्त आयोगात तरतूद करून एक त्यांना दीड एक लाख रुपयाचा आपल्याला, कारण गावासाठी काहीतरी करता येईल, तर त्यासाठी आपण त्यातनं दीड लाख रुपये आपण त्याच्यासाठी खर्च करू.
आता बघा सर. वा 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 वा, Thank you. आपला मतदारसंघ आपला अभिमान काय आहे याचं कारण हे सगळे किती टॅलेंटेड आहेत बघा.
आणि बरं का ताई, सगळे हे कामगार वर्ग आहे.
सांगा.
आता मी मी गवंडी काम करतो, ह्यांचं सायकलचं दुकान आहे, ह्यांचा हॉटेलचा व्यवसाय आहे, हा
अच्छा अच्छा,
काय स्टुडंट आहे.
स्टुडंट आहे आता, आणि हे पण मजुरी काम करतात, सगळेच मजुरी काम करणारे.
मजुरी काम नाही, मजुरी काम करणारे बरेच.
बरं आता हे सगळं चांगलं आहे.
आणि ह्याच्यातनं आम्ही
आता Baramati विधानसभा, Baramati लोksabha याचं सगळ्याचं मीडियाचा इन्चार्ज आता हा ग्रुप होणार आहे.
हो धन्यवाद.
ना एकट्याचं काम तुम्ही बघायचं.
आणि तुम्ही तुम्ही ह्यांना विनंती करा की हा चॅनल आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ओके, सांगा मला.
आणि ते तीन हजार रुपये केले त्याचं पण सांग.
थांबा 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 थांबा.
हा सांगा तुम्ही.
बोल ना तू, बोल.
हा
आमचा हा
आपला आपलं सगळ्यांचं प्रणव फिल्म्स प्रोडक्शन.
प्रणव फिल्म्स प्रोडक्शन हा चॅनल सर्वांनी
आता ह्याला कसं सबस्क्राईब करायचं आम्ही?
यूट्यूबवर गेल्यानंतर प्रणव फिल्म्स प्रोडक्शन हे सर्च करा, ते आल्यानंतर सबस्क्राईब करा आणि एपिसोड पाहिल्यानंतर शेअर करा आणि आवडल्यास लाईक पण करा आणि कमेंट करा.
हा अच्छा, मी करणार आता कमेंट. जरूर बघा. मला इतका आनंद वाटतोय की आपण शहरामध्ये जेव्हा काम करतो तेव्हा लाईट, गर गजबज, ग्लॅमर एवढं सगळं असतं. तसंच बघून साध्या मोबाईलवर हे लोक रेकॉर्ड करतात. आणि आज किती आपले फॉलोअर्स आहेत?
आता आपले अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे आपला आता हे सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर्स अठ्ठावीसशे आहेत. आणि
तुम्हाला एक थोडीशी आत्ता आहे ना, आता चालूच एक झालेलं दाखवतो.
आता शूटिंग चालू होती आणखी.
आता शूटिंगच मोबाईलवरती चालू आहे.
अच्छा, शूटिंग वरच चाललं होतं.
हम्म.
देवाने एवढं हत्तीसारखा दिलाय आणि बुद्धी वाटताना कुठे गेलता तू? ते पप्प्याकडे देते का घेऊन गेले का? पप्प्याचाच फोन आला.
हाच शर्ट घातलाय की?
हो, तुम्ही आल्यामुळे आता आलोय आता इथं.
अच्छा, वा वा वा.
हो
आता सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि कॉमेंट करायची.
हो
प्रणव फिल्म्स.
हो, प्रणव फिल्म्स प्रोडक्शन,
हा, आणि नाव
काल आम्ही आमच्या
गाव आणि
काय सिरियल?
टीमच्या वतीने
गावची हवा
गावची हवा.
आणि काल ताई टीमच्या वतीने डान्सच्या
आप हा
काल आहे ना, आणि
स्पर्धा ठेवल्या होत्या लहान मुलांच्या लहान मुलांच्या
लहान मुलांच्या शाळेतल्या.
लहान मुलांच्या डान्सच्या स्पर्धा काल रात्री झाल्यात
डान्सच्या स्पर्धा.
हा
जवळजवळ.
त्या गावातली मुलगी नाही का तुम्ही तिला
हा
हो, अरे अरे इथं
हा, ती
त्या गावात
दुसरा नंबर
अच्छा
तिला तिला इथं
आला
आर्या, ओके ओके.
दुसरा नंबर आला.
आणि शाळेत
भव्य कार्यक्रम झाला.
डान्स मध्ये.
चाळीस स्पर्धकांनी भाग घेतला होता आपण अं, आणि डान्स अकॅडमीला परीक्षक पण बोलावले होते.
हम्म. वा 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 वा, छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान, खूप चांगलं, व्हेरी गुड.
म्हणले लहान मुलांच्या कलागुणांना काहीतरी वाव भेटला पाहिजे आणि असंच आम्ही पुढं मुलांसाठी करणार.
आता आज मी पहिला एपिसोड बघणार, सबस्क्राईब करणार. मग संभाजी होळकर आपल्या दोघांना नाही करायचंय, सबस्क्राईब करायचं, मग बघायचं, मग लाईक करायचं आणि मग फॉरवर्ड करायचं.
नाही ना, सर्वांना सांगा
चार गोष्टी आपल्याला करायच्या आणि कमेंट पण करायचं.
आणि कमेंट करा तुम्ही जरा.
चला, व्हेरी गुड, छान.
ताई, हे डायरेक्टर आहे.
आपला हा बोला.
हे डायरेक्ट
मेन
अच्छा, हे डायरेक्टर आहे सगळ्यात यंग. वा वा वा.
आणि आमचा लेखक अन्सार तांबोळे,
लेखक कोण आहे?
अन्सार तांबोळी, हॉटेल व्यवसाय.
अच्छा, हे लेखक, हे डायरेक्टर, अच्छा
आणि एडिट कर.
एडिटर एडिटर
एडिटर, हे सगळं इन हाऊस छान करतं. वा वा वा, व्हेरी गुड.
आणि आपले बढाया मारणारे यश यशवंतराव आमचे विरोधक, यशवंत सरपंचाचे
अच्छा,
म्हणजे त्यात दाखवलंय हे ब्राझीलला शेती, पण
विरोधक.
हॅलो,
अजून गेलेच नाही.
थांबा थांबा.
छान
नाही नाही, बढाया मारणार.
छान छान, खूप छान, खूप छान.
हा, म्हणून
म्हणून ती बाहेर ठेवली अशी. आपला मतदारसंघ हा आपला अभिमान आहे. हा केवढा मोठा टॅलेंट आणि रोज एक सामाजिक विषय घेऊन आज ते सिरियल इथून बनवतात. हा खरंच माझ्यासाठी एक खूप आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. मी गावाची हवा, गाव
गावची आहे.
गावची हवा.
गावची हवा ही सिरियल मी बघणार आहे. मी दोन तीन एपिसोड झाले की जरूर तुमच्यावर ती शेअर करेन. तुम्हीही सगळे बघा, कारण का या नवीन टॅलेंटला पुढाकार कसा द्यायचा हे खूप मोठं माध्यम आहे. त्यामुळे तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवतो आम्ही. खूप छान. गावाची हवा जरूर बघा. आपला मतदारसंघ हा आपला अभिमान. तुम्ही खरंच सगळे आमचा सगळ्यांचा खूप मोठा अभिमान. Thank you, thank you.
धन्यवाद, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Super, too good. अरे टू गुड. मला एवढा आनंद वाटला तुम्ही एवढं सगळं करता. अरे पाहा नका पडू.